चला तर आज आपण इथे बनवत आहे पोहे म्हणजे चिवडा. तर त्यासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला. पातळ पोहे घेतलेले आहे, शेंगदाणे, डाळ, मीठ, कढीपत्ता, मिरची, सुकं खोबरं, लसूण, पिठी साखर आहे आणि मोहरी आहे. तर आपण आता थोड्याच वेळात म्हणजे लगेचच पोहे करायला घेऊया म्हणजे चिवडा. अशा प्रकारे आपण पोहे बघा भाजून घेतलेले आहेत. म्हणजे कसे पण तेल टाकलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकूया, भाजून घ्यायचे शेंगदाणे, सुकं खोबरं थोडंसं लालसर होऊ द्या. पहिला आपण राई टाकूया, कढीपत्ता, लसूण, मिरची, नाही चण्याची डाळ पण टाकलेली आहे, हळद टाकूया. झालं. हा चला तर आता आपण पोहे भाजून घेतलेले आहे, चांगले खमंग झालेले आहे, शेंगदाणे पण चांगले खमंग झालेले आहे. आपण सगळं हे भाजून घेतलेले आहे. कढीपत्ता, सुकं खोबरं, तेलात हळद टाकलेली आहे. साहित्य शेंगदाणे टाकूया. हे सगळं साहित्य आहे ते मिक्स करायचं आपल्याला. चवीपुरती मीठ टाकूया. हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. आता आपलं हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण चवीपुरती साखर टाकूया, पिठी साखर. त्याने जरा चव छान येते. आता आपला चिवडा रेडी झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते सांगा मला.